महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष हिंदू जननायक राज ठाकरे आणि युवा नेते अमित ठाकरे यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण राज्यभरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयांवर मनसेतर्फे भव्य आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांकडे शासन आणि प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं संतप्त शेतकरी आणि मनसे पदाधिकारी मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले. नाशिक जिल्ह्यातील कार्यालयांवरही मनसेच्या वतीनं आंदोलन पार पडलं. राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर झाल्याचं यावेळी निदर्शनास आणून देण्यात आलंय. विधानसभेच्या निवडणूक प्रचारादरम्यान महायुती सरकारमधील नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सर्वांगीण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. मात्र सत्ता मिळाल्यानंतर कर्जमाफीबाबत ठोस निर्णय न घेता या सरकारनं शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप मनसेनं केला आहे. मागील वर्षी दुष्काळामुळे उत्पादन घटलं तर यंदा बाजारभाव कोसळल्यानं शेतकरी कर्जफेड करू शकले नाहीत. सध्या तब्बल एकतीस हजार कोटी रुपयांचं पीक कर्ज थकीत असून राज्यातील जवळपास निम्म्यापेक्षा अधिक शेतकऱ्यांवर बँकेचे कर्ज बोजा झाला आहे. नवीन कर्ज मिळत नाही, हमीभावाचा लाभ खात्यातून वळवला जातो. अगदीच माल विकून मिळणारे पैसेही कर्ज खात्यात वर्जा होतात. परिणामी शेतकऱ्यांच्या कुटुंबावर जगण्याचं संकट आलंय. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये मुसळधार पावसानं राज्यातील तीस जिल्हे बाधित झाले. सतरा लाख पंच्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेलं असून पिकांचे, जनावरांचे आणि घरांचं मोठं नुकसान झालंय. लाखो शेतकरी उद्ध्वस्त झाले असतानाही पंचनामे होत नाहीत, मदत मिळत नाही. सेवा पंधरवडा उपक्रम सुरू असतानाही शेतकऱ्यांकडे सरकारनं पाठ फिरवली असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. यामध्ये भर म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्नही गंभीर झाला आहे. उत्पादन खर्च प्रचंड वाढला आहे, परंतु बाजारभाव कोसळल्यानं खर्चही निघेनासा झाला आहे. नाफेड आणि एन सी सी एफकडून कांदा बाजारात आल्यानं दर अधिकच खाली आलेत. शासनाच्या विस्कळीत आयात निर्यात धोरणानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असून सरकार ग्राहक हित आणि शेतकरी हित यात समन्वय राखण्यात अपयशी ठरल्यानं मनसेचं म्हणणं आहे. मनसेनं सरकारला कळकळीची विनंती केली आहे की शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण न झाल्यास आणि कर्जमाफीसह मदतीची घोषणा न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज्यभरही तीव्र आंदोलन छेडेल. महायुती सरकारला आणि प्रशासनाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून रस्त्यावर फिरू दिलं जाणार नाही, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
च्या माध्यमातून आणि राज साहेबांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आज हे आंदोलन होतंय. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ झा- जाहीर केला पाहिजे, कांद्याला भाव दिला पाहिजे. शेतकऱ्याच्या संपूर्ण मग तो कांदा असेल, टमाटा असेल, अं, सोयाबीन असेल, या सगळ्या मालांना हमीभाव दिला पाहिजे. आणि मागच्या वर्षीची नुकसान झाली ती सुद्धा भरपाई हे सरकार देत नाही. आज इतका ओला दुष्काळ पाणी पडून सुद्धा पंचनामे केले जात नाही. त्यासाठी मान्य राज साहेबांनी आज हा निर्णय घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर या सरकारला जाग आणण्यासाठी आपण बघितलं, मागे हजारोच्या संख्येने या नाशिक शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेने एवढं मोठं आंदोलन करून सुद्धा हे सरकार जागेवर येत नाही, शेतकऱ्यांना न्याय देत नाही. गुन्हेगारी असेल, प्रत्येक विषयामध्ये हे सरकार धिम्म आहे, कोणत्या प्रकारे कोणालाही न्याय देत नाही. त्यांचा निषेध म्हणून आणि त्यांनी शेतकऱ्यांना न्याय द्यावा म्हणून आमचं हे आज आंदोलन नाशिक जिल्ह्यामध्ये सर्व पदाधिकारी आज आम्ही साहेबांच्या आदेशानुसार करत आहोत.
यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस कलेक्टर ऑफिस समोर आंदोलन चालू आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. जर मला वाटतं या सरकारनं या आंदोलनाची जर दखल नाही घेतली तर मला वाटतं संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील शेतकरी सोबत घेऊन नाशिक जिल्ह्यामध्ये तीव्र प्रकारचं आंदोलन छेडण्यात येईल.
दरम्यान शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मनसे रस्त्यावर उतरली असून शासनानं तातडीनं निर्णय न घेतल्यास पुढील काळामध्ये मनसेचं आंदोलन अधिक आक्रमक होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या आंदोलनाच्या वेळी मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, प्रदेश उपाध्यक्ष रतनकुमार इचम, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, शहर समन्वयक भाऊसाहेब निमसे, जिल्हा उपाध्यक्ष नामदेव पाटील, संतोष शहाणे, खंडेराव मेढे, मनोज ढिकले, विभागाध्यक्ष सत्यम खंडाळे, बंटी कोरडे, उपशहराध्यक्ष विजय अहिरे, विशाल भावले, दीपक मोकळ, अविनाश पाटील, मिलिंद कांबळे, कैलास मोरे, अमित गांगुर्डे यांसह मोठ्या संख्येनं महाराष्ट्र सैनिक आणि पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.